असं करिअर हवंय का जे फक्त पगारापुरतं मर्यादित नसेल, पण ज्यातून काहीतरी अर्थपूर्ण काम केल्याचं समाधान मिळेल? आज आपण अशाच एका क्षेत्राबद्दल बोलणार आहोत, सामाजिक विकास तज्ज्ञ. चला तर मग हे क्षेत्र नेमकं काय आहे ते समजून घेऊया.
हा प्रश्न अनेकांना पडतो, नाही का, की असं कोणतं काम आहे जे समाधान आणि सकारात्मक बदल दोन्ही गोष्टी देईल? जर असा विचार मनात येत असेल तर सामाजिक विकास क्षेत्र हा एक खूप चांगला पर्याय ठरू शकतो.
तर मग हे सामाजिक विकास तज्ज्ञ म्हणजे नक्की कोण असतात? सोप्या भाषेत सांगायचं तर हे असे व्यावसायिक आहेत जे समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतःला वाहून घेतात. त्यांचं मुख्य ध्येय असतं लोकांचं जीवनमान सुधारणं आणि समाजात एक खरा सकारात्मक बदल घडवून आणणं.
चला, सगळ्यात आधी आपण या क्षेत्राची एक ओळख करून घेऊया. या पहिल्या भागात आपण हे पाहू की हे तज्ज्ञ नक्की कोण आहेत आणि त्यांचं कामाचं क्षेत्र किती व्यापक असू शकतं.
या क्षेत्राची व्याप्ती प्रचंड आहे. हे तज्ज्ञ अगदी सरकारी विभागांपासून ते थेट युनिसेफ, वर्ल्ड बँकसारख्या मोठ्या आंतरराष्ट्रीय संस्थांपर्यंत काम करू शकतात. इतकंच नाही तर मोठमोठ्या NGO, कंपन्यांचे CSR विभाग आणि संशोधन संस्थांमध्येही त्यांच्यासाठी अनेक संधी उपलब्ध असतात.
बरं, आता आपल्याला हे तर कळलं की हे तज्ज्ञ कुठे काम करतात, पण त्यांचं रोजचं काम नेमकं काय असतं? चला, आता त्यांच्या कामाच्या स्वरूपावर आणि त्यांच्या मुख्य जबाबदाऱ्यांवर एक नजर टाकूया.
यांच्या कामात खूप विविधता असते खरं तर. म्हणजे एखाद्या गावातील पाण्याची समस्या सोडवण्यापासून ते मुलांच्या शिक्षणासाठी शाळा उभारण्यापर्यंत त्यांचं काम थेट जमिनीवर असतं. समाजात काय समस्या आहेत हे शोधणं, त्यावर उपाय म्हणून एखादा प्रकल्प तयार करणं आणि तो यशस्वीपणे राबवणं हेच त्यांचं मुख्य काम. आणि यात सर्वात महत्त्वाचं काय असेल तर ते म्हणजे लोकांचा सहभाग. त्याशिवाय कोणताही प्रकल्प यशस्वी होऊ शकत नाही.
हे काम असं काहीही उचलून केलं जात नाही, तर त्याची एक ठरलेली पद्धत असते. कोणतंही काम सुरू करण्याआधी समाजाच्या नेमक्या गरजा काय आहेत हे ओळखलं जातं. त्यानंतर त्या गरजा पूर्ण करणारा एक योग्य प्रकल्प तयार होतो, मग त्याची अंमलबजावणी केली जाते आणि सगळ्यात शेवटी त्यातून खरंच काही बदल झाला का याचं मूल्यांकन होतं. हे एक संपूर्ण विचारपूर्वक आखलेलं चक्र आहे.
आतापर्यंत आपण पाहिलं की हे काम किती महत्त्वाचं आणि परिणामकारक आहे. मग आता महत्त्वाचा प्रश्न येतो की या क्षेत्रात करिअर करायचं असेल तर त्यासाठी कोणतं शिक्षण लागतं आणि कोणती कौशल्य आवश्यक आहेत? चला, पुढच्या भागात हेच जाणून घेऊया.
या क्षेत्रात यायचं असेल तर किमान पदवी असणं गरजेचं आहे, विशेषतः सामाजिक शास्त्रांमध्ये. पण जर आपल्याला उच्च पदांवर काम करायचं असेल किंवा मोठी जबाबदारी सांभाळायची असेल तर मास्टर ऑफ सोशल वर्क म्हणजे MSW सारखी पदव्युत्तर पदवी खूपच उपयोगी ठरते. या उच्च शिक्षणामुळे धोरणं आखण्याची आणि मोठ्या प्रकल्पांचं नेतृत्व करण्याची संधी मिळते.
शिक्षण जितकं महत्त्वाचं आहे तितकीच कौशल्यही महत्त्वाची आहेत. नुसती डिग्री असून चालणार नाही. लोकांपर्यंत आपलं म्हणणं पोहोचवण्यासाठी उत्तम संवाद कौशल्य हवं. एखादा प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रोजेक्ट मॅनेजमेंटची समज हवी. आणि हो, लोकांसोबत मिळून काम करण्याची क्षमता तर हवीच. पण या सगळ्यांपेक्षा महत्त्वाचं आहे ते म्हणजे सामाजिक संवेदनशीलता, लोकांच्या भावना आणि परिस्थिती समजून घेण्याची क्षमता, जो या कामाचा खरा आत्मा आहे.
शिक्षण आणि कौशल्यांबद्दल जाणून घेतल्यानंतर आता आपण या विश्लेषणाच्या अंतिम आणि तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे वळूया. या क्षेत्रात करिअर कसं घडतं, पगार किती मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, या क्षेत्राचं भविष्य कसं आहे हे पाहूया. या क्षेत्रात अनेक प्रकारची पदं मिळू शकतात. सुरुवात सामाजिक विकास अधिकारी म्हणून होऊ शकते आणि अनुभवानुसार प्रकल्प व्यवस्थापक, CSR तज्ज्ञ किंवा धोरण विश्लेषक म्हणूनही काम करता येतं. प्रत्येक पदाची जबाबदारी वेगळी आणि तितकीच आव्हानात्मक असते.
आता बोलूया पगाराबद्दल, जो सगळ्यांसाठीच एक महत्त्वाचा मुद्दा असतो. सुरुवातीला साधारणपणे 25 ते 40 हजारांच्या आसपास पगार असू शकतो, पण जसजसा अनुभव वाढतो तसा हाच पगार 50 हजारांपासून 1.5 लाखांपर्यंतही जाऊ शकतो. आणि जर आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये काम करण्याची संधी मिळाली तर हा आकडा 2 लाखांच्याही पुढे जाऊ शकतो.
हा जो आलेख दिसतोय ना, तो हेच अगदी स्पष्टपणे दाखवतो. बघा, नवशिख्या स्तरापासून अनुभवी स्तरापर्यंत पगारात किती मोठी उडी दिसते. आणि आंतरराष्ट्रीय संस्थांमधील संधी तर या वाढीला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवतात. म्हणजेच काय, तर या क्षेत्रात केवळ समाधानच नाही, तर आर्थिक वाढीचीही चांगली संधी आहे.
या क्षेत्राचं भविष्य कसं आहे, तर ते खूपच उज्ज्वल आहे. आज भारत आणि जगभरात शाश्वत विकास, महिला सक्षमीकरण, आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरण यांसारख्या विषयांना प्रचंड महत्त्व आलं आहे. त्यामुळे या क्षेत्रात काम करणाऱ्या तज्ज्ञांची मागणी भविष्यात आणखी वाढणार आहे, यात काहीच शंका नाही.
तर हे होतं सामाजिक विकास तज्ज्ञ या करिअरबद्दलचं एक सविस्तर विश्लेषण. हे एक असं क्षेत्र आहे जे केवळ एक नोकरी नाही, तर समाजात प्रत्यक्ष बदल घडवण्याची एक मोठी संधी देतं. आता प्रश्न हा आहे की आपण या सकारात्मक बदलाचा एक भाग होण्यासाठी तयार आहात का? यावर नक्की विचार करा.